मनसेचे सर्व पदाधिकारी यांनी वॉर्ड ऑफिसर यांची भेट घेऊन सदर ओपीडी आठ दिवसात चालू करण्याची मागणी केलेली आहे. सदर आठ दिवसात सुरू नाही झाली तर मनसे आपल्या अ, स्टाईलने आंदोलन करेल. परत बावीसशे कोटी रस्त्यासाठी नियोजन करणाऱ्या के वेस्टच्या अधिकारी व महानगरपालिकेला साधी एक ओपीडी वर एवढी उदासीनता आहे. इथल्या स्थानिक आमदारांनी पण याविषयी कोणताही फॉलोअप न केल्यामुळे दुर्लक्ष केलेले आहे असं आम्हाला वाटतं.
असं काय सांगाल, आज तुम्ही वॉर्ड के पश्चिम वॉर्डच्या अ, अधिकाऱ्यांना भेटायला आला तर काय विषय काय?
वर्सोवा विधानसभेतील मागील दोन वर्षापासून अजित ग्लास येथील प्रसूतीगृह रिडेव्हलपमेंटच्या अ, काम सुरू असून सदर प्रसूतीगृह टोपीवाला येथे शिफ्ट करण्यात आलं आहे. परंतु वर्सोवा म- मधील अ, गरोदर किंवा प्रेग्नंट महिलांना टोपीवाला ओपीडी ही लांब पडत असल्यामुळे आज सन्माननीय शालिनीताई ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसेचे सर्व पदाधिकारी यांनी वॉर्ड ऑफिसर यांची भेट घेऊन सदर ओपीडी आठ दिवसात चालू करण्याची मागणी केलेली आहे.
किती दिवसाचा अल्टिमेटम दिला? कारण मनसे ओळखली जाते अल्टिमेटम दिल्यास की मनसे ओळखली जाते कळकट्यासाठी, तर आता किती दिवसाचा अल्टिमेटम तुम्ही दिला?
आपण आठ दिवसात सुरू करण्याचं अ, त्यांना विनंती केलेली आहे. सदर आठ दिवसात सुरू नाही झाली तर मनसे आपल्या अ, स्टाईलने आंदोलन करेल. परंतु तिथे गायनाकोलॉजिस्ट, पेडियाट्रिशियन हे जे स्टाफ आहेत ते ते अ, म, आठ दिवसात कसं पण करून ते मॅनेज करू शकतात, परंतु ओपीडी मॅनेज करू शकतात. परंतु बावीसशे कोटी रस्त्यासाठी नियोजन करणाऱ्या के वेस्टच्या अधिकारी व महानगरपालिकेला साधी एक ओपीडी वर एवढी उदासीनता आहे. इथल्या स्थानिक आमदारांनी पण याविषयी कोणताही फॉलोअप न केल्यामुळे दुर्लक्ष केलेले आहे असं आम्हाला वाटतं.
कुठली जागा अपेक्षित आहे ज्या ठिकाणी आपण अ, म्हणजे सांगताय की ज्या ठिकाणी ओपीडी किंवा मग हे मॅटर्निटी होम सुरू केले जाईल?
अ, ब- हिल पार्क येथे कॅप्टन सुरेश सावंत मार्ग इकडे महानगरपालिकेची दोन माळ्याची अ, जी बिल्डिंग आहे ती प्रसूतीगृहासाठी महानगरपालिकेने अवेलेबल करून दिलेली आहे. सदर बिल्डिंगमध्ये तीस दिवसात काम सुरू करा असं विधानसभेचे अध्यक्ष यांनी आदेश दिलेले आहेत डिसेंबर दोन हजार तेवीसला, परंतु आजही तिथे कुठल्याही प्रकारच्या अ, ब- काम सुरू केलेलं नाहीये.